स्वागत आहे गौरी रेसिपी या यूट्यूब चॅनेलवरती. आज आपण पोकळ्याची भाजी गावाकडच्या पद्धतीने कशी बनवतात ते बघूया. आपण इथे इथे मी पोकळ्याची भाजी घेतली आहे एक पेंडी, तिला आता स्वच्छ निवडून घेतली आहे आणि आपण दोन ते तीन वेळा ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण एक पळी तेल घालून घेतलं आहे. इथे तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण एक गड्डी लसूण घ्यायचा आहे. इथे लसूण घालून घेतला आहे. इथे लसूण चांगला भाजला की त्यामध्ये आपण आता पोकळ्याची भाजी घालून घेऊया. इथे सर्व भाजी मी आता घालून घेणार आहे. इथे सर्व भाजी आपण आता घालून घेतली आहे. ही आपण आता चांगली परतून घेऊया तेलामध्ये. इथे बघू शकताय थोडी भाजी आपली आता नरम पडली आहे आणि पाणीही सुटलं आहे. या भाजीला खूप पाणी सुटते, त्या पाण्यामध्येच ही भाजी आता आपण शिजवून घ्यायची आहे. आता आपण चवीनुसार त्यामध्ये मीठ घालून घेऊया. इथे सुरुवातीला मीठ घालू नये. इथे आपण भाजी थोडी नरम पडली की त्यामध्ये आपण मीठ घालूया. इथे बघू शकताय आता पाणी पण पूर्ण आटू लागलं आहे. भाजी एकदमच नरम पडली आहे. इथे भाजीचं पाणी आता पूर्ण आटलं आहे. इथे बघू शकताय भाजी आपली आता तयार झाली आहे खाण्यासाठी. ही भाकरीसोबत खूप छान लागते. आता एका मी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. बघू शकताय एकदम मस्त झाली आहे भाजी. ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटद्वारे नक्की कळवा.